SANGLI त्रिमूर्ती कॉलनी येथे जुन्या भांडणाच्या रागातून 5 जणांनी घरात घुसून महिलेला बेदम मारहाण करत घरात ठेवलेली 50 हजारांची रोकड आणि चांदीची नाणी असा 51 हजारांचा ऐवज घेऊन गेल्याची घटना घडली आहे. सदरचा प्रकार हा शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 ते 8 वाजण्याच्या सुमारास घडला आहे आणि या प्रकरणी सौ विद्या सतीश जाधव, राहणार पोळमळा, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित अजिता कापसे, माही कापसे, रजनी सिंग, पेपे सिंग आणि सतबीर सिंग या 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी विद्या जाधव या कुटुंबियांसह त्रिमूर्ती कॉलनी येथील पोळमळा परिसरात राहतात. संशयित कापसे यांच्यासोबत त्यांचा वाद झाला होता. या वादातून शुक्रवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास कापसे आणि सिंग हे घरात घुसले. पेपे सिंग आणि रजनी सिंग यांनी विद्या जाधव यांना पकडले. अजित सिंग यांनी पायातील चप्पल काढून मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी अजिता कापसे यांनी ती चप्पल काढून घेत मारहाण करत शिवीगाळ केली. त्यानंतर विद्या जाधव या बेडरूममधून जाऊन लपल्या असता बाहेरून कडी लावून देवघरातील ड्रॉवरमध्ये ठेवलेले 50,000 रोख रुपये आणि चांदीचे नाणे असे एकूण 51,000 रुपये घेऊन गेले. घडलेल्या या घटनेनंतर विद्या जाधव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.